सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील दूध प्लांटची 17 लाख रुपयांची रोकड लुटणाऱ्या टोळीतील विधी संघर्षित बालकांसह 3 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले आहे. 30 डिसेंबर 2024 रोजी राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील मुळा ग्रो प्रॉडक्ट लिमिटेड ब्राह्मणी या कंपनीचे कर्मचारी 17 लाख रुपये रोख रक्कम बँकेमध्ये भरण्याकरिता चार चाकीमधून घेऊन जात असताना अज्ञात चोरट्यांनी या चार चाकीच्या काचा फोडून रोकड असलेली बॅग बळजबरीने घेऊन गेले. याबाबत राहुरी पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. नववर्षाचा संकल्प योगासनाच्या सहाय्याने नव्या वर्षाची सुरुवात झाली आहे आणि सगळेच लोक नव्या उत्साहाने नवीन संकल्प करत असतात. यावर्षी अनेक जण आपल्या आरोग्याकडे अधिक लक्ष देण्याचा संकल्प करत आहेत. यातीलच एक महत्त्वाचा संकल्प म्हणजे दररोज योगासने. योगा करण्याचा निर्णय काही जण घेतात, पण त्यामध्ये सातत्य ठेवत नाहीत. नियमित योगासने करणे फार महत्त्वाचे आहे व योगासने केवळ शारीरिक आरोग्यासाठीच नव्हे तर मानसिक आरोग्यासाठीही फायदेशीर असतात. योगासनांमुळे शरीराची लवचिकता वाढते, रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते आणि तणाव कमी होतो. यासाठी योगा करणे फार महत्त्वाचे असल्याचं योगाचार्य लक्ष्मण महाराज नलवडे यांनी सांगितलंय. नव्या वर्षाच्या पहिल्या दिवसापासून योगासने करण्याचा संकल्प करणाऱ्या लोकांची संख्या वाढत आहे. अनेक योग प्रशिक्षक याबाबत मार्गदर्शन करत आहेत व सोशल मीडियावरही योगासनांचे विविध प्रकारचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. मात्र अनेक जण ठराविक काही काळ करतात आणि त्यानंतर त्याकडे दुर्लक्ष होते. योगासनांचे लहान व थोरांसाठी अनेक फायदे आहेत. शारीरिक लवचिकता वाढते, रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते, तणाव कमी होतो, पाचनक्रिया सुधारते, चांगली झोप येते, मनाची शांतता प्राप्त होते. यासाठी योगा करणे फार महत्त्वाचे असल्याचं डॉक्टर योगेश फुंदे यांनी सांगितलंय.
आज या ठिकाणी जे संवेदना योग गुरुदेव नलावडे सर यांच्या योग कार्यशाळेला मी 2 वर्षापासून येत आहे. भारताला दिलेली देणगी म्हणजे योग.
तसेच जगाला भारताची ओळख योगाने झालेली असून रामदेव बाबा, देशाचे पंतप्रधान मोदी साहेब या सर्वांनी योग किती गरजेचा आहे यासाठी 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. त्या दिवशी आपल्या कार्यशाळेमध्ये अनेक जणांना शिबिरांचा आपण लाभ दिलेला आहे. योग करण्याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे दिवसभरामध्ये अनेक स्वरूपांचे ताणतणाव असतात मनावर, ते कौटुंबिक असतात, सामाजिक असतात, अनेक स्वरूपांचे असतात. परंतु जेव्हा सकाळी आपण योगाला येतो आणि योग करतो त्यानंतर कुठलाही शरीरावर ताण राहत नाही. सर्वात महत्त्वाचा हा योग केल्यामुळं आरोग्य चांगलं राहतं. शरीर चांगलं राहतं म्हणजे मन चांगलं राहतं, मन चांगलं राहतं म्हणजे जीवन सुंदर होईल. म्हणून योग अत्यंत महत्त्वाचा आहे. आमचे योग गुरुदेव नलावडे सर खूप चांगल्या प्रकारे सर्व योगाचे आसनं, अष्टांग योग, सूर्यनमस्कार, उत्तेजक हालचाली, कपालभाती, भस्त्रिका, अनुलोम विलोम, भ्रामरी यासारखे प्रकार घेऊन आम्हाला चांगल्या प्रकारे रोज योगाचे धडे देत आहेत.
राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी मंदिर प्रमुख विष्णू थोरात उपस्थित होते. बंद घराचे कुलूप तोडून सोन्याच्या दागिन्यांसह 4 लाख रुपये किमतीचा ऐवज लंपास केल्याची घटना तालुक्यातील गोगलगाव येथे घडली. या प्रकरणी नेवासा पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तालुक्यातील गोगलगाव येथील रेवणनाथ मच्छिंद्र म्हस्के यांनी नेवासा पोलिसात फिर्याद दिली असून यात म्हटले आहे की दिनांक 30 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजेपासून आम्ही शेतामध्ये कांद्याची लागवड करण्यासाठी गेलो होतो. लागवडीचे काम संपवून काल 1 जानेवारी रोजी घरी आलो असता घराचे कुलूप तोडलेले आम्हाला दिसून आले व आम्ही घरात जाऊन पाहिले असता घरातील सामानांची उचकपाचक झालेली दिसली. तेव्हा आम्ही कपाटात ठेवलेले दागिने व पैसे पाहिले असता ते कपाटात दिसले नाहीत. नववर्षाच्या निमित्ताने साईनगरीत नववर्षाच्या पहिल्या दिवशी 2 लाखांवर भाविकांनी साई दर्शनाचे नवीन वर्षाची सुरुवात केली. गेल्या 2 दिवसात 3 लाखाहून अधिक भाविकांनी साई दरबारी हजेरी लावली. नववर्षारंभी एका भाविकाने 206 ग्रामचा 13.5 लाख रुपये किमतीचा सुवर्णहार साईबाबांना अर्पण केला आहे. शिर्डी पोलिसांच्या दुर्लक्षतेमुळे महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचे दिसून आले. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहुरी पोलीस प्रशासनाने सरत्या वर्षात विनाक्रमांकाच्या दुचाकी वापरणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करण्याचा बडगा कायम ठेवला. सलग 6व्या दिवशी 52 विमा क्रमांक वाहनांविरुद्ध कारवाई केली. दरम्यान गेल्या वर्षभरात पोलिसांनी तब्बल 654 वाहनांविरुद्ध कारवाई करून 3,73,000 रुपयांचा दंड वसूल केला, अशी माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिली. पतीच्या जाचाला कंटाळून 38 वर्षीय विवाहित महिलेने 4 मजली इमारतीच्या टेरेसवरून उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना शिर्डीत 31 डिसेंबर रोजी रात्री घडली. कल्पना विजय वाकळे असे मयत महिलेचे नाव आहे. मयत महिलेचा भाऊ किरण बाबूराव पगारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिर्डी पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी मयत महिलेचा पती विजय वाकळे याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. घटना घडल्यानंतर मयत महिलेच्या नातेवाईकांनी शिर्डी पोलीस ठाण्यात ठिय्या करत या घटनेतील कल्पनाचा पती विजय याच्यावर कठोर कारवाई करून त्याला शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. नेवासा तालुक्यातील देवगाव येथील आदिनाथ दगडू निकम या तरुणाचा मुळा उजव्या कालव्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सध्या मुळा उजव्या कालव्यातून शेतीसाठी आवर्तन सुरू आहे. मंगळवारी दिनांक 31 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास आदिनाथ दगडू निकम हा कालव्यालगत असलेल्या शेतामध्ये कामासाठी गेला होता. काम संपवून तो हातपाय धुण्यासाठी कालव्याकडे गेला असता पाय घसरून तो पाण्यात पडला. कालव्यापासून काही अंतरावर असलेला त्याचा चुलत भाऊ नितीन रावसाहेब निकम व सुनील अंबादास निकम यांच्या ही बाब निदर्शनात आली व त्यांनी तात्काळ पाण्यात उड्या मारल्या, परंतु तोपर्यंत वाहत्या पाण्यामध्ये आदिनाथ लांबवर वाहून गेला होता. त्या दोघांनी त्याचा खूप शोध घेतला, परंतु तो मिळून आला नाही. पाण्यात बुडाल्याच्या जागेपासून 700 ते 800 फूट अंतरावर तो पोटचारीच्या बाऱ्याजवळ एका पाईपला अडकलेला आढळून आला. अल्पवयीन मुलीस छेडछाड केल्याप्रकरणी जामखेड येथील दोघांवर जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मेहबूब गणेश शेख यांच्यासह एका अनोळखी व्यक्तीविरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. जामखेड पोलीस ठाणे हद्दीत राहणाऱ्या अल्पवयीन मुलीला मेहबूब शेख हा मागील 1 ते 1.5 महिन्यांपासून त्रास देत होता. सुरुवातीला दुर्लक्ष केल्यानंतरही आरोपीने पीडित मुलीला त्रास देणे सुरूच ठेवल्याने त्रासलेल्या तरुणीने संबंधित बाब आपल्या घरच्यांना सांगितली. जातीवाचक शिवीगाळ करत घरात घुसून मारहाण केल्याची घटना 27 डिसेंबर रोजी रात्री खांडगे शिवारात घडली. गौतम रामदास ठोंबे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी 7 जणांविरोधात अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमानुसार नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.